नमस्कार, सिटी न्यूजच्या नागपूर बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बातमी आहे नागपूरच्या क्राईम जगताची. महेश मनोहर बनसोड यांनी आपल्या हार्डवेअर या दुकानात चोरी झाल्याची तक्रार अजनी पोलीस स्टेशनमध्ये केली होती. पोलिसांनी तपासात एकावर संशय आला असता पोलिसांनी त्या अनुषंगाने तपास कार्य करून संशयिताला अटक केली आहे. चोरी करणारा चोर अल्पवयीन असल्याचे पोलिसांनी माध्यमांसोबत बोलताना स्पष्ट केले.
उमेश मनोहरराव बनसोड अ, यांनी पोलीस स्टेशनला येऊन अ, लेखी रिपोर्ट दिला की दिनांक चार एक दोन हजार पंचवीस रोजी अ, त्यांचं लोहार समाज भवन समोर एक हार्डवेअरचं दुकान आहे, तर अ, प्रभात ट्रेडर्स नावाचं. तर त्यांनी अ, चार एक दोन हजार पंचवीसला संध्याकाळी साडेसात वाजता दुकान बंद केलं आणि ते घरी गेले. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी पाच तारखेला आले असता अ, त्यांच्या दुकानाचं शटर अर्ध अ, अर्ध उघडून उघ उघडलेलं दिसलं. तर अ, त्यांनी पूर्ण दुसऱ्या साईडचे शटरचे लॉक उघडून बघितले असता अ, त्यांचं अ, एक अ, त्यामध्ये असलेला बारा हजाराचा टी व्ही आणि इतर हार्डवेअरचं सामान, ज्यामध्ये C P V C C P V सीचं सामान आणि यू पी व्ही सीचे बेंड असे त्यामध्ये टोटल त्यांचं पस्तीस हजार दोनशे पन्नास रुपयाचं सामान चोरी गेलेलं होतं. तर सदरचा गुन्हा हा आम्ही तपास पथकाकडे दिला होता. तर अ, तपास पथकाने आज रोजी अ, मागच्या तीन दिवसापासून अ, तपास पथक त्याचा अ, तांत्रिक तपास करत होते. तर तपासादरम्यान तपास पथकाला एका आरोपीबाबत अ, त्यांची शंका पूर्ण झाली, म्हणजे संशय होता त्याचे, त्याबाबत त्यांनी शोध घेतला असता तो संशय खरा ठरला. तर रामटेके नगरमधील एक अ, नाबालिक आरोपी याला ताब्यात घेण्यात आले व सध्या अ, म्हणजे सम टी व्ही आणि टी व्ही हा रिकवर झालेला आहे आणि इतर मुद्देमालसुद्धा रिकवर करत आहोत. सदर अ, कामगिरी डी बीचे डी बी पथकाचे पी एस I Ambe Pawar आणि त्यांच्यासोबत मनोज नेवारे, प्रकाश गाडेकर या लोकांनी आणि इतर डी बी पथकातील लोकांनी, अ, शेंडे या लोकांनी कामगिरी केलेली आहे आणि हा गुन्हा अ, निष्पन्न केलेला आहे.
ही होती आजची नागपूरच्या क्राईम जगताची बातमी. अजनी पोलिसांच्या सक्षम आणि सूक्ष्म तपासामुळे एक अल्पवयीन मुलगा ताब्यात घेण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहेत आणि आम्ही आपल्या अशा ताज्या अपडेट करिता देत आहोत. बघत रहा फक्त सिटी न्यूज.